नमस्कार मी सलोनी खिंडारी एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत भीक मागण्याच्या नावाखाली अनेकांना गंडा घालणाऱ्या महिलेवर कारवाई करण्याची मागणी अधीक्षकांना निवेदन की महिला हॉस्पिटल येथे मागून उदरनिर्वाह करते या महिलेने तब्बल ते तेरा अत्याचाराचे गुन्हे दाखल केले असून ही महिला किरकोळ वाद झाला किंवा लोकांना ब्लॅकमेल करून पैशांची मागणी करते रस्त्यावरून लोकांना लिफ्ट मागते गाडीवरून उतरून पैसे मागणे आणि पैसे नाही दिल्यास अत्याचाराचे गुन्हे दाखल करण्याच्या धमक्या देते प्रत्येकी एक एक गुन्ह्यात पाच ते सहा व्यक्तींचा समावेश प्रत्येक केसमध्ये ही महिला दाखवते तर पंचवीस ते सव्वीस जणांनी अत्याचार केला असे दाखवून ही महिला अक्षरशः खोटे हो गुन्हे दाखल करते त्यामुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत अत्याचाराचे कलम महिलांच्या संरक्षणासाठी आहे परंतु या महिलेचा तो व्यवसाय झालाय तरी याची चौकशी करून योग्य ती कारवाई करावी अशा मागणीचे निवेदन मोमीन समीना गफूर यांनी पोलीस अधीक्षकांना दिले एक निवेदन देण्यासाठी नगर शहरामध्ये धडाधड तीनशे शहात्तर सारखे गुन्हे दाखल होत आहेत त्याच्यामध्ये पोलिसांना एकच विनंती की याची शहानिशा केल्याशिवाय एवढे मोठे गुन्हे दाखल करू नका याच्यामुळं चा चांगल्या प्रतिष्ठित लोकांच्या इज्जतीला त्यांच्या प्रतिष्ठेला धक्का लागतो एक आप्रोशिक नावाची महिला आहे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये राहते लिफ्ट मागणार लिफ्टबद्दल गाडीमध्ये बसून जाणार पुढं गेलं की त्याला गाडी थांबवणार पैसे दे नाही तर विरुद्ध गुन्हा दाखल करील किरकोळ कारकोळ पैशांसाठी अकरा एक एक केसमध्ये तिने आतापर्यंत अकरा ते बारा केसेस तीनशे शहात्तरच्या किंवा बलात्काराच्या दाखल केलेल्या आहेत पोलीस स्टेशनला आणि एक एक केसमध्ये ती दहा दहा बारा बारा लोकांची नावं घेते आणि तीनशे शहात्तरचं किंवा बलात्कारचा गुन्हा दाखल करणं इतकं सोपं आहे की कुठलंही कारण काढायचं कुठलाही किरकोळ वाद झाला की एवढा गंभीर गुन्हा दाखल करायचं पोलिसांना फक्त एकच विनंती की सीडीआर लोकेशन बाकीच्या गोष्टी शहानिशा केल्याशिवाय तुम्ही एवढ्या गंभीर लेवलचा गुन्हा दाखल करण्या अगोदर एकदा विचार करा सचिन जाधव एवढ्या प्रतिष्ठित एवढ्या मोठ्या लोक माणसाविरुद्ध हा गुन्हा दाखल होणं विरुद्ध देखील अत्याचाराचा गुन्हा दाखल झाला आहे असले खोटे गुन्हे दाखल करणाऱ्यांविरुद्ध मोठी कारवाई करा आणि एवढ्या प्रतिष्ठित व्यक्तीविरुद्ध गुन्हा दा दाखल होणं म्हणजे खूप लाजीरवाणी गोष्ट आहे आणि काही लोकांचा हा व्यवसाय झाला आहे ब्लॅकमेलिंग टाईप कुठले तरी गुन्हे एखाद्या व्यक्तींना किंवा काही लोकांना टार्गेट करायचं पैसे पाण्याच्या मोठ्या मोठ्या मागण्या करायचा तीनशे शहात्तर सारखे गुन्हे दाखल करील म्हणून पहिलं ब्लॅकमेल करायचं तो गुन्हा दाखल झाल्यानंतर कम कॉम्प्रोमाइजला परत पैशांच्या मागण्या करायच्या आणि हा त्यांचा व्यवसाय झालेला आहे ब्लॅकमेलिंगचा काही लोकांनी त्या अत्याचाराचा गुन्हा हा महिलांच्या संरक्षणासाठी दिलेला आहे पण संरक्षण सोडून संरक्षण गेलं ते लावत संरक्षण सोडून महिलांचा हा एक पार्ट टाईम जॉब किंवा व्यवसाय झालेला आहे अशा कितीतरी महिला आहेत आणि यांच्याविरुद्ध पोलिसांना एस पी साहेबांना आम्ही तेच निवेदन दिलं आहे एवढ्या महिला आलो आणि आम्ही निवेदन हेच दिले की यांच्याविरुद्ध काहीतरी कारवाई करा जर निष्पन्न नाही झालं झालं तर तुम्ही नक्की कारवाई करा पण नाही निष्पन्न झालं तर त्याचं काय नंतर त्याची प्रतिष्ठा त्याची इज्जत पण लागली त्याचा संसार उद्ध्वस्त झाला काही काही लोकांच्या बायका नऊ फॅमिली सगळे उद्वस्त म्हणजे मुलं बाळं बायका सगळे सोडून गेल्या त्यांचं काय त्यांची भरपाई काय त्यांच्या इज्जतीचं काय त्याच्यामुळे एकदा याच्यावरती विचार व्हावा आणि एवढे गंभीर गुन्हे दाखल करण्या एकदा विचार व्हावा एवढीच विनंती धन्यवाद प्रतिनिधी अनुल शेख एटीव्ही न्यूज अहमदनगर